सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा कोल्हापुरात तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. दसरा चौकात विविध सामाजिक संघटनांनी आंदोलन करत हल्लेखोर वकील राकेश तिवारीचं पोस्टर जाळून निषेध नोंदवला. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या विरोधात भारतीय विद्यार्थी मोर्चा, राष्ट्रवादी युवक काँग्रेस, शाहू सेना आणि विविध सामाजिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत निषेध नोंदवला. आंदोलनकर्त्यांनी न्यायसंस्थेचा अपमान चालणार नाही, संविधानाचा अपमान करणाऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे अशा घोषणा दिल्या. हल्लेखोर वकील राकेश तिवारीच्या प्रतिमेचं दहन करून तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. आंदोलनकर्त्यांनी हा हल्ला म्हणजे न्यायव्यवस्थेवर आणि लोकशाहीवर थेट प्रहार असल्याचं सांगत तिवारींवर कठोर कारवाईची मागणी केली. या आंदोलनात वकील विक्रांत लोकरे, आदित्य नीलकंठ, सूरज कांबळे, शुभम शिरहट्टे, विराज पाटील, करण कवठेकर, राहुल गव्हाणे आदींची उपस्थिती होती.
सुप्रीम कोर्टामध्ये जो काही प्रकार घडला, राकेश तिवारी नावाच्या वकिलानं जो बूट फेकण्याचा प्रयत्न केला आणि अशा जी प्रवृत्ती आहे या प्रवृत्तीला ठेचण्याची कुठेतरी आवश्यकता आहे. हा फक्त न्यायपालिकेचा अपमान नाही तर सरन्यायाधीश साहेबांचा फक्त अपमान नाही, तर आम्ही असं म्हणतोय इथल्या संविधानाचा हा अपमान आहे, लोकशाहीचा अपमान आहे आणि संविधानाचा लोकशाहीचा जी जी लोक अपमान करतील त्यांना ठेचण्याची कुठेतरी आवश्यकता आहे. पुन्हा एकदा शिव शाहू फुले आंबेडकर यांचा जो विचारधारा आहे यांची विचारधारा पसरवण्याची कुठेतरी आवश्यकता आहे. आणि जो तिवारीनं जे कृत्य केलेलं आहे ते देशद्रोहाचं कृत्य आहे आणि देशद्रोहाचा गुन्हा दाखल त्याच्यावर झाली पाहिजे. आमची अशी मागणी आहे. या आज आपण कोल्हापूरमध्ये दसरा चौकामध्ये शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांना मानणाऱ्या सर्व सामाजिक संघटना, पक्ष, विद्यार्थी यांना एकत्र करून त्यांच्या पोस्टरचं, तिवारीच्या पोस्टरचं आपण दहन केलेलं आहे आणि हे दहन करून निषेध आम्ही केलेला आहे. आमची यातून मागणी आहे की त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे. सर्वांनी संविधानाचा, न्यायपालिकेचा सन्मान राखला पाहिजे. देशामध्ये लोकशाही जिवंत असली पाहिजे आणि लोकशाहीला जी काय बाधक प्रयत्न जी लोकं करतील त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा आम्ही कोल्हापूरकर शांत बसणार नाही. कोल्हापूरकर ज्या ज्या वेळेला अन्याय होईल त्यावेळी पायतान काढून तयार असतात. आम्ही कोल्हापूरकर असं जर प्रकार करतील पायतान काढल्याशिवाय राहणार नाही.
देशाच्या न्यायव्यवस्थेचे सर्वोच्च पद असणारं सरन्यायाधीश आदरणीय गवई साहेबांवर सुनावणीच्या दरम्यान बूट फेकण्याचा प्रयत्न काही प्रवृत्तीच्या लोकांनी केला. ही प्रतिगामी प्रवृत्ती जर परत डोकं वर काढत असेल तर ह्याच्यावर कुठंतरी विचार करण्याची गरज आहे. आज आम्ही ज्यांना हल्ला केला त्या तिवारीच्या पोस्टरचं दहन केले. आमची केंद्र सरकारला, प्रशासनाला विनंती आहे की अशा पद्धतीचं कृत्य करून जर तो समाधान व्यक्त करत असेल तर त्याच्यावर तात्काळ कारवाई करण्याची गरज आहे. देशद्रोहाचा खटला ह्याच्या विरोधात चालवण्याची गरज आहे. आणि केवळ हा गवई साहेबांवर हल्ला नाही तर हा लोकशाहीवर हल्ला आहे, हा इथल्या संविधानावर हल्ला आहे. त्यामुळं केंद्र सरकारनं वेळीच याची दखल घ्यावी अन्यथा आज आम्ही पोस्टर झाले, उद्या तिवारीला असेल तिथं फोडल्याशिवाय कोल्हापूरकर शांत बसणार नाही.